शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे देवपूजेनी आणि देवपूजा झाली आहे माझी आणि आता मी स्वयंपाकाला लागणार आहे. तर इथं मी लागली स्वयंपाकाला आणि आज मी नेसलेली आहे साडी. तर डाळ मी शिजत ठेवलेली आहे आणि डाळ शिजते तोपर्यंत पीठ वगैरे मळून ठेवले. दहा मिनटं अगोदरच पीठ मळलेलं आहे, तर त्याला आता तेल वगैरे टाकून मी परत एकदा मळून घेणार आहे. तेल टाकल्या टाकून मळल्याने चपाती नरम होते आणि मला सवय आहे म्हणून मी असंच करते. तर आता चपात्या वगैरे करून घेते, तोपर्यंत डाळ पण व्यवस्थित शिजते कुकरला. आणि मग नंतर डाळीला फोडणी द्यायची. फोडणीची तिखट डाळ बनवायची आज, कारण इशूला आणि शौर्याला खूप आवडते. तर माझ्या व्हिडिओमध्ये काय चेंज करायला पाहिजे ते मला तुम्ही सांगा नक्की कमेंट करून. काय चुकत असेल तर सांगा कमेंट करून, का माझ्या बोलण्याची पद्धत वगैरे कशी आहे, काय मी बदल करायला पाहिजे व्हिडिओमध्ये, कशा पद्धतीचे व्हिडिओ मी रोज अपलोड करायला पाहिजे, तुम्हाला कसे बघायला आवडतात व्हिडिओ, रेसिपी व्हिडिओ आवडतात बघायला का माझे रुटीनचे व्हिडिओ आवडतात ते पण मला सांगा. कॉमेडी शॉर्ट्स वगैरे कसे असतात तर नक्कीच मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा ह्या सगळ्या गोष्टी. तर पीठ आता मळून ठेवलं आणि गोळ्या वगैरे पण बनवून ठेवते. आणि भाभीने दिलेला आहे कढीपत्ता, त्या कढीपत्त्याला मला तोडून साईडला करायचा आहे, म्हणजे व्यवस्थित करून ठेवायचा आहे. कारण कढीपत्ता जर आपण असाच ठेवला, हा बघा हा कढीपत्ता आहे, म्हणजे खूप जास्त भाभीला पण दिला होता एका त्यांच्या मैत्रिणीनी, तर त्यांनी मला पाठवला आहे थोडासा. तर त्याला मी आता अशी त्याची पानं त्याच्या दांड्यांमधून म्हणजे वेगळे करून ठेवते, तोडून ठेवते त्याला, कारण हा कढीपत्ता आहे ना असा ठेवून दिल्याने पण पिशवीमध्ये पण लगेच काळा पडतो आणि खराब होतो. म्हणून याला असा मोकळा करून सुकवून ठेवला ना का ते सुकलेल्या कढीपत्त्याचे पण भाजीला फोडणी दिली तर वास पण छान, भाजीला टेस्ट पण चांगली येते कढीपत्त्याची. तर याला मी आता असा मोकळा करून ठेवणार आहे, म्हणजे हवेने हा लवकर सुकून जाईल. आणि जर का असाच ओलाचा ओला राहिला तर तो काळा काळा पडून खराब होतो, म्हणून याला सुकवून ठेवते मी, कारण खूप जास्त कढीपत्ता आहे, दोन तीन दिवसात तर नाहीच संपणार, तर आठ दहा दिवस तरी जाईल आरामात. खूप मस्त आहे कढीपत्ता, ताजा ताजा हिरवागार. तर याची कशी फोडणी दिली ना भाजीला का टेस्ट पण खूप छान येते आणि डाळीला तर खूप भारी कढी वगैरे बनवायला. तर आता आता घेतले चपात्या बनवायला, डाळ कमी गॅसवरती शिजतेच आहे अजून, आणि कढीपत्ता पण साईडला ठेवलेला आहे, ते सुकल दोन तीन दिवसामध्ये मस्त. तोपर्यंत चपात्या घेते बनवून. आणि माझी चपात्या बनवण्याची पद्धत बघा तुम्ही, अगोदरचे व्हिडिओ पण दाखवलेली मी. मी चपातीला घडी घालूनच बनवते, म्हणजे चपातीला लाटून अगोदर त्याच्यात तेल लावते मी आणि तेल लावल्यानंतर छोटीशी घडी बनवते आणि त्रिकोणी शेप येतो त्याला, मग त्याला अशी लाटून घेते. आणि माझी चपाती थोडी मोठीच असते, एकदम छोटे छोटे मी काही चपात्या बनवत नाही, मोठ्याच चपात्या असतात माझ्या.
आणि आता चपात्या झाल्या का त्याच्यानंतर डाळीला फोडणी वगैरे देऊन घेते. तर नक्की सांगा बरं का आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला. आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि इशू आणि शौर्य आता नाश्ता करत होते आणि त्यांचा नाश्ता झालेला आहे, आता अभ्यासाला बसतील कारण शाळा उघडलेल्या आहेत, पण मी अजून त्यांना शाळेत पाठवलं नाही आहे, कारण बरेच मुलं येत नाही असे लवकर शाळा उघडल्यावरती. आणि ट्युशन पण लावायची म्हटल्यावरती त्यांना परत म्हणजे त्याच जागेवरती लावणार जिथं अगोदर होती, पण आता परत फी वगैरे द्यावं लागेल आणि ट्युशन चालू करून मग शाळेत पण जातील. तर चपात्या झाल्या का मग डाळीला तडका देते. आणि माझे व्हिडिओ वगैरे आता बनवायला मला जास्त टाईम नसतो, खूप गडबड असते, त्याच्यामुळे व्हिडिओ जास्त नाही बनवत, लाईव्ह जास्त करून करते, कारण वॉच टाईम खूप कमी आहे आपला. मग वॉच टाईम लवकर कंटिन्यू क म्हणजे कंप्लीट करायचा आहे. मग लाईव्हमध्ये पण वॉच टाईम कंप्लीट होतो असे म्हणतात, मला पण तेवढं काही खास यूट्यूबबद्दल माहिती नाही आहे. आणि अजून वर्ष दीड वर्ष होऊन गेलं पण आपल्या म्हणजे वॉच टाईम पण एवढा झालेला नाही आहे. सबस्क्रायबर तर कंप्लीट झालेत पण वॉच टाईम कंप्लीट हो झाला नाही अजून. तर कसं आहे का रोज व्हिडिओ अपलोड करायला पाहिजे म्हणतात आणि तेवढा वेळ नसतो, खूप गडबड असते सकाळची पण, आणि दिवसभर म्हटलं तरी चालेल, काम म्हणजे संपतच नाही. कितीही म्हणजे आवरून घ्या लवकर सवकर तरी पण काम संपत नाही. जरी काही रिकाम असले जरी आम्ही आमचं लेडीज असं तरी रिकामी जरी असले ना तर त्या टायमामध्ये काही ना काही काम सुचतंच आम्हाला, का काय करावं, ही साफसफाई करून घेऊ का, कपाट व्यवस्थित करू का, इथं हे कपडा फाटला त्याला शिलाई मारून घेते, असे कामं असतात. कुठलीच लेडी अशी रिकामी लेडीज अशी रिकामी बसत नाही. तर काही ना काही काम काढून काम करतोच आम्ही, म्हणजे आम्हाला रिकामा टाईम भेटला तरी आम्ही काढत नाही रिकामा बसून. दुपारच्या वेळेस थोडासा आराम फक्त तेवढा भेटतो, मग थोडासा आराम केल्यानंतर जरा संध्याकाळी परत फ्रेश वाटतं. संध्याकाळचा पण टायमिंग खूप छान जातो. तर इथं स्वयंपाक होत आहे माझा. व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा, पूर्ण व्हिडिओ खूप छान आहे आजचा, तर न स्किप करता बघा व्हिडिओ आणि तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथं डाळीला फोडणी देण्यासाठी कांदा पण कापून घेतला आहे, टोमॅटो कापला, हिरवी मिरची कापलेली आहे आणि आता डाळीला देते मी फोडणी. डाळाची फोडणी झाल्यानंतर मला कपडे वगैरे धुवायचे आहेत, तर अगोदर स्वयंपाकच करते मी, कारण मुलांना भूक लागून जाते, मग स्वयंपाकाला उशीर नको व्हायला म्हणून तवा उतरवून ठेवला. तवा थोडा गरम आहे आणि हा साईडचा गॅस थोडा मोठा आहे, त्याच्यावरती पटकन काही पण होऊन जातं आणि बारीक गॅसवरती खूप टाईम लागतो, म्हणून मी बारीक गॅसवरती भात किंवा डाळच लावते शक्यतो, कारण भात पण आरामात कमी गॅसवरती शिजतो आणि गॅस फास्ट केल्यावरती पण पाणी गॅसच्या शिट्टीम कुकरच्या शिट्टीमधून बाहेर येतं, म्हणून मी कमी गॅसमध्येच करते. आणि माझा कुकर पण खूप जु जुन्या डिझाईनचा आहे, ज्याने करून म्हणजे शिट्टी पाणी वगैरे सगळं बाहेर फेकते, तर त्याला असं वरती बघा कुकरच्या झाकणाला असतात. आता नवीन जे कुकर आहेत त्याच्यात कुकरच्या झाकणावरतीच असे म्हणजे गोल गोल बनवलेलं असतं, त्याच्यामध्ये पाणी तिथंच थांबून जातं किंवा बरेच कुकरमधून पाणी बाहेर पण नाही पडत असं, क म्हणजे जास्त पाणी तर नाहीच ठेवत मी, थोडंसं जरी पाणी असलं तरी पण ते येतच बरोबर गॅस फास्ट ठेवल्यावरती. मग कमी गॅसवरतीच भात पण आणि डाळ पण शिजवते. इथं टाकलं जिरं तेलामध्ये आणि मोहरी टाकलेली आहे. जिरं आणि मोहरी तडतडायला लागली का कांदा टोमॅटो हे टाकणार आहे मी. कांदा पण चांगला झालेला आहे, टोमॅटो पण टाकला आहे. टोमॅटो नरम पडेल तोपर्यंत होऊ द्यायचं आहे, फोडणीमध्ये शिजू द्यायचं आहे. तर शौर्य आणि इशू मला खूप त्रास देत होते, मम्मी पाणी, मम्मी हे, मम्मी ते, सारखे यायचे सारखे जायचे. आणि आता हळद आणि मसाला टाकलेला आहे मी. आता हे शिजतंय तोपर्यंत मस्तपैकी चमचा हलवत नाही, कारण मसाला लगेच करपतो, म्हणून मसाला करपू देत नाही, द्यायचा नाही, म्हणून त्याला चमचा हे करत राहायचं त्याच्यामध्ये. आणि आता टाकलेली आहे डाळ. डाळ शिजवताना मी मीठ आणि हळद टाकून देते. डाळ शिजवतानाच मी टाकते मीठ पण आणि हळद पण, कारण मला सवय आहे ती आणि मला असं वाटतं का मिठाने आणि हळदीने डाळ लवकर शिजते. आणि हा आता जो पोलीपाटावरती आहे तो कोथिंबीर आहे, तर कोथिंबीर पण मी वरूनच टाकून दिलेला आहे डाळीवरती. आणि इथं बघा कपडे मशीनवरती किती असतात, म्हणजे रोजचं आहे ही, जो तो आपले कपडे म्हणजे सुकलेले असतात कपडे, सगळे कपडे तिथं ठेवून दिले जातात, टॉवेल वगैरे पण. आणि आता मी कपाट पण मला व्यवस्थित करायचे, खूप कपडे माझे बघा कसे झाले, दिसत असेल तुम्हाला. सगळे कपड्यांचं म्हणजे प्रत्येकाच्या कपड्यांचा वेगळा वेगळा खाचा आहे, त्याच्यामध्ये त्यांचे कपडे ठेवून देते मी आणि कपाट व्यवस्थित नंतर करेल. आता सध्या खूप गडबड आहे आज, तर करून घेते आता कपाटाला शॉर्टकटमध्येच व्यवस्थित. तर व्हिडिओ तुम्ही बघा स्किप न करता. तर हे बघा, हे पायदान बनवत आहे मी. तर इशूच्या जीन्स इशूच्या पप्पाची जीन्सची पॅन्ट होती, ती खराब झाली होती, त्यांनी बऱ्याच दिवसापासून टाकून दिली आहे. मग घरात पडून असल्यापेक्षा म्हटलं विकत पायदान मला घ्यायचंच होतं, मग विकत घेतल्यापेक्षा म्हटलं घरच्या घरीच बनवूया पायदान. तर मी असं गुंफून पायदान तयार केलं, त्याच्या पट्ट्या काढून घेतल्या आहेत कापून बारीक बारीक, आणि असं मस्त मोठं पायदान तयार झालं आहे, खूप छान झालं आहे. आता याला हात शिलाई करणार आहे मी आणि हाताची शिलाईनंतर याला मशीनवरती शिलाई मारून घेणार आहे. तर खूप छान पायदान तयार झालं आहे, तर तुम्ही पण करू शकता. प्रत्येकाच्या घरामध्ये जीन्स वगैरे असतातच, म्हणजे रिकामे जे कपडे असतात त्याच्यापासून आपण काय ना काही करूच शकतो. आणि ही बघा पॅन्ट अशी फाटलेली आहे, तिला खालून त्याचे दोन्ही पाय कापूनच मी पायदान तयार केलं. आणि शौर्य तो घालून निसता आगावगिऱ्या करत होता, म्हणजे लय मस्तीखोर आहे शौर्य. तर बघा किती सुंदर पायदान तयार झालं आहे. आणि साईडच्या ज्या पट्ट्या होत्या ना, म्हणजे राहिलेल्या, त्यांना त्रिकोणी शेप दिला आहे मी आकार कैचीने कापून. आणि हे होते इशूचे शौर्याचे टॅडी बिअर, खूप घाण झाले होते. मग यांना आज धुतलं मी आणि त्याच्यामध्ये कपाशी भरून परत त्यांना हाताने शिवून घेतलं आहे मागच्या साईडला त्यांच्या. आणि असं करू नये ना, इशू शौर्य आणि ही त्या हिचं नाव आहे, म्हणजे इथं राहायला आहे आमच्या शेजारी ही मुलगी, आता नाव माझ्या लक्षात पण येत नाही. तर ती आणि शौर्य आणि तिघं पण खेळत होते घरामध्ये. खेळता खेळता मग खूप मी पण हे काम केलं तर खूप घाण झाली होती. मग आता अगोदर कचराच घेते काढून, घाण झाली मग पसारा काढून घेते. आणि आज दुपारी काय आराम करायला भेटला नाही, कारण इशूचे पप्पा पण घरी होते आणि खूप कामं होते. तर ही आहे कार, कारमध्ये जे सीट कवर असतं ना, ती कवरची गादी आहे. तरी बऱ्याच दिवसापासून आमच्याकडे आहे, ती खूप घरा खराब पण झाली, आता तिला टाकून द्यायची. तर थंडी बिंडीमध्ये हिला बसायला साईडला घेतो आम्ही. आणि ही इशूची बॅग धुतली आहे मी, ती पण आता शाळा चालू झाल्या म्हटल्यावर ते स्वच्छ धुवून घेतल्या बॅगा वगैरे त्यांच्या. आणि बघा खूप कचरा झाला आहे घरात, तर अगोदर कचरा काढते, नंतर चहा करते आणि चहा घेतल्यानंतर मग परत संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागायचं आहे.
दोन तीन भांडे असतात घासायची, ते भांडे वगैरे घासून घेते. आणि मी तुम्हाला माझा पूर्ण दिवसभराचा रुटीन दाखवलेला आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आणि कुठून माझा व्हिडिओ बघताय ते पण का माझ्या म्हणजे कमेंटमध्ये सांगा तुम्ही का कुठल्या गावामधून तुम्ही व्हिडिओ बघताय, तुमच्या गावाचं नाव वगैरे. तर आता कचरा काढून घेतला आणि घर बघा किती स्वच्छ वाटतंय. कचरा काढून झाल्यानंतर मग बाकीचे कामं मला सुचतात, कारण घरात पसारा आणि घाण असली का मग काम करायला सुचत नाही. तर इथे दोन तीन भांडे होते, चहा पण झाला आहे, चहाचे पण भांडे आहेत घासायला. आणि दोन तीन भांडे होती जेवणाची वगैरे, म्हणजे इशू शौर्याने जेवण केलेलं दुपारचं, ते भांडे पण तशीच ठेवली होती मी. दोन तीन ताट वगैरे होती, ती घासून घेते आणि मग स्वयंपाकाला लागते. तर भाजी मी घेतलेली आहे, भाजीवाला पण आला होता, त्याच्याकडनं भाजी घेतली, म्हणजे फ्लावर घेतलेली आहे, फुलगोबी. फ्लावरची भाजी मी आज संध्याकाळी बनवणार आहे जेवणात. आणि चपाती आणि भात, लोणचं पापड तर असतंच आपलं. तर इथं भांडे घासून घेते अगोदर सगळ्यात आधी. चहा पण झाला आमचा आणि भाजी तुम्हाला दिसत असेल पिशवीमध्ये साईडला बांधून ठेवलेली आहे. तर भाजी मी शक्यतो सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम ताजीच घेते लगेच, आणि लगेच ताजी घेतल्यावर ते मग छान वाटतं स्वयंपाक करायला पण. आणि भाजी पण ताजी ताजी असते म्हटल्यावरती टेस्ट पण छान येतो. आणि कसे याचे पप्पा पण आणतात कधी कधी, आणि आपल्याकडे एकदाच भाजी आणून ठेवतात मार्केटमधून, मग आपल्याकडे कसं फ्रीज नाही आहे त्याच्यामुळे भाजी लगेच सुकून जाते. कारण वातावरण आता कसं आहे, कधी पाऊस पडतोय कधी ऊन तापतंय, त्याच्यामुळे भाजीपाला लगेच सुकतो. आणि कोथिंबीर तर आमच्याकडे एवढा महाग झालेला आहे का पाच रुपयाचं तर कोथिंबीर भेटतच नाही. एक तर गड्डी पूर्ण घ्यावी लागते किंवा दहा रुपयाचाच घ्यावा लागतो आणि एवढूसं देतात आणि तो पण लगेच सुकून जातो मग. तर इथं मशीन पण खूप खराब झाली होती माझी, तर म्हटलं मशीन पण थोडी सफाई करून घेते आज, कारण खूप मशीन धागा पण सोडते आणि जाम झालेली आहे, जाम झाली आहे मशीन. सेटलमध्ये धागा होता त्याच्यामुळे सगळं पुसून घेतली, ऑइलिंग करून घेते मशीनला आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला मग लागायचं आहे परत. तर दिवसभराच्या रुटीनमध्ये असले कामं पण असतात काही काही थोडेफार, जसे की आता मशीनची साफसफाई केली, मग परत पायदान बनवलं, तर भरपूर असं असतंच काही ना काहीतरी, म्हणजे रिकामं बसू वाटत नाही आम्हा लेडीजला. म्हणजे कसं असतं का आपल्या लेडीजला जरी रिकामा टाईम भेटला स्वतःसाठी आराम करायला तरी पण आपण करत नाही, त्याच्यामध्ये काही ना काही काम काढतोच आपण घरातलं करायला, त्याच्यामुळे हां आपण आराम नाहीच करू शकत शक्यतो. आणि रिकामा टाईम पण आपल्याला नसतोच मग, कारण आपणच त्याच्यातनं काम काढतो. आपल्याला टाईम भरपूर भेटतो पण आपणच काम काढतो काही ना काही करायला. मग छान असतं की आपलं घर पण त्याच्यामुळेच, आपल्यामुळेच. आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागलेली आहे मी. तर मी फ्लावर आणि बटाटे घेतले कापायला. बटाट्याचे साला मी काढतच होते तेवढ्यात इशू आली आणि इशू म्हणायला लागली का मम्मी बटाट्याचे साला मी काढेल. तर तिला नाही जमत तेवढं, पण तिला कामाची मध्ये मदत करायला आवडतं मला. आणि मी पण म्हणजे विचार करते का जाऊ दे करू दे. खूप अंधार झालेला आहे, संध्याकाळ झालेली आहे, साडेसात वाजलेत आणि आमचं जेवण कसं दहा वाजता होतं रात्री, मग मी स्वयंपाकाला थोडे उशीरच लागते. आणि इथं फ्लावर बघा फ्लावर कापून घेते मी. आणि इशू इथं मला लय त्रास देते होती, मी काढते मी काढते. मग मी म्हटलं घे बाबा काढ तू बटाट्याची साला. आणि ती इथं बटाट्याच्या साला आता बघा काढत बसेल माझ्याजवळ. आणि तिचे पप्पा आता संध्याकाळी थोडं बाहेरनं फिरून येणार आहेत आणि फोनवर बोलतायत आता सध्या, आणि जातील येतील फिरून कुठनं तरी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला माझा ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला ना तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. आणि तुम्हाला माझी कशी व्हिडिओ बघायला आवडतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. काय चेंज करायला पाहिजे, काय बदल केला पाहिजे व्हिडिओमध्ये, तर कमेंट करत जावा. मला आवडतात कमेंट वाचायला. आणि कमेंटमध्ये कमेंटवरती पण एक व्हिडिओ घेऊन येत जाईल मी आता आठवड्यातून एकदा. म्हणजे जेवढ्या कमेंट येतील ना तेवढ्या सगळ्यांच्या कमेंट वाचून मी दाखवत जाईन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करा, म्हणजे तुमचं पण कमेंट मी वाचून दाखवू शकते. तर चला मग भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या सर्वांनी आपली आपली. आणि पाऊस कोणाकडे आहे, गावाचं नाव कमेंटमध्ये नक्की सांगा, कुठून बघत आहात माझा व्हिडिओ ते. Bye bye.